हां, आज योगा डे पण आहे, बरोबर आहे. योगा डे डे पण आहे आणि वटपौर्णिमा पण आहे. मग तुमच्याकडून पीटी वगैरे करून नाही घेतली का? योगा वगैरे पीटी वगैरे घेतलं ना करून?
घेतलं. सकाळी सात वाजता गेलो, उद्या सकाळी रिटर्न जायचं.
हो का? तर असं आहे, ऋत्विक सांगत आहे की आज शाळेमध्ये योगा डे साजरा झाला, तर त्यांच्याकडून आज छानपैकी योगा वगैरे करून घेतला आहे. सो मजा आली ना ऋत्विक नवीन शाळेमध्ये? कारण की ऋत्विकची इकडे न्यू ॲडमिशन आहे. तर तो मुंबईचा पाहुणा होता आतापर्यंत ना, आता झाला एकदम कोकणचा. म्हणजे पाहुणा इकडचाच आहे पण आतापर्यंत मुंबईला शिकत होता, तर आता इकडे शिकायला टाकलं त्याला विद्यामंदिरमध्ये. सो शाळा भरपूर आवडली आहे ऋत्विकला, मस्त जात असतो. आता दुसरा दिवस होता आजचा ऋत्विकचा शाळेचा आणि मस्त गेला त्याचा दिवस. हां, आणि उद्याचा तिसरा दिवस आहे.
उद्याचं तिसरं.
<laughs> तर असं आहे. बसलेला इथं कणिक घेऊन काहीतरी चपाती बिपाती करत आहे, काय तोडताड करत आहे. इकडे पसारा करून ठेवला आहे सगळं. मी आवरलेलं होतं सगळं सगळं पा किती पसारा करून ठेवला श्रेयांशने. आज त्याच्यात सण आहे, आज त्याच्यात घाई गडबड आहे वटपौर्णिमेची आणि श्रेयांशनं एवढा त्रास दिला मला सकाळपासून की खूप जास्त. आणि इकडे माझी पूजा झालेली आहे छानपैकी, बघू शकता, तुम्हाला दाखव. सुंदर अशी पूजा केली मी, पूजा सुद्धा झाली आहे. सो आणि इकडे स्वयंपाक पण करून ठेवला आहे हितेशसाठी. तर आज हितेशसाठी मस्त एकटंच जेवायला आहे श्रेयांश आणि हितेश. सो त्याच्यामुळे मी त्यांची मी भेंडीची भाजी केलेली आहे आणि प्लस इकडे चपात्या, बस एवढंच केलेलं आहे, जास्त काही केलेलं नाही आहे. <laughs> जास्त काही केलं नाही आहे. एकटंच जेवायला आहे त्याच्यामुळे मी तेवढंच केलं. जास्त करून ठेवलं की मग खूप वाया जाते, त्याच्यामुळे मग लिमिटेड स्टॉक करून ठेवलेला आहे. आणि संध्याकाळी अजून लागल्या तर चपात्या टाकता येते, या दृष्टिकोनातून सगळं करून ठेवलेलं आहे. तर आज आहे आम्हाला उपवास. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे दिवस निमित्त म्हणजेच वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि अशीच तुमची वटपौर्णिमा दरवर्षी साजरी साजरी होत राहो <laughs> जशी आपण करतो मनोभावाने. आणि इकडे चालू आहे आमचं आता तयारीचं थोडंसं काम, कारण की आता झाले आम्ही मी करणार आहे तयारी, कारण की आतापर्यंत झाले सगळे माझे कामं आटोपले, स्वयंपाक पाणी देवपूजा वगैरे. आणि आता करते पटकन तयारी, साडी घालते मस्तपैकी आणि तयारी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. जास्त काही साज करणार नाही आहे, कारण की मागच्या वर्षी मी आईकडे होते त्याच्यामुळे भरपूर साज केलेला.
साडी घातली, नेकलेस घातला, आंबाडा घातला अँड सो अँड सो. या वर्षी आईकडे नाही आहे. आई असली तर कसं आपण रिलॅक्स असतो, आई स्वयंपाक वगैरे करते आणि आपलं कसं मुलगी म्हटल्यानंतर आपला नट्टा थट्टा चालू असतो. सो एक ते एक मजाच वेगळी असते. आईकडे असताना आपण एवढं रिलॅक्स असतो ना, मुलाचं टेन्शन असते ना स्वयंपाकाचं ना कशाचं, त्याच्यामुळे सगळे कामं असे एकदम सुरळीत होतात. आणि मेन म्हणजे आपल्याला स्वतःला वेळ भेटतो तयारी करायला वगैरे वगैरे नटायला. सो मागच्या वर्षी मी खूप सुंदर अशी तयारी केली, छान नटली, सगळं मस्त व्यवस्थित केलं थाटामाटात. पण यावर्षी पण प्रयत्न करते मी, <laughs> होईल तेवढं. श्रेयांश मला किती करू देतो तर त्याच्यावर डिपेंड आहे. सो चला, तयारी झाल्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते, तोपर्यंत बाय बाय. हाय फ्रेंड्स, आणि इकडे झाली आहे माझी तयारी कंप्लीट. आणि अशा प्रकारे आजची यावेळेस मी स्काय ब्लूमधून थोडीशी साडी घातली आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> व्हिडिओ काढायसाठी कोणी आहे नाही माझा, हितेश वगैरे आल्यानंतर ते पूर्ण लुक दाखवणारच मी तुम्हाला. बट आरशामध्ये बघून घ्या, अशी अशी दिसत आहे, छान वाटत आहे. चाललो आहे पूजेसाठी. तर इकडे मी आज ताट काढलेला आहे आणि वरून ज्योत्स्ना येणार आहे. ती माझी आता नवीन मैत्रीण झालेली आहे. घाडी काका काकींच्या ऐवजी ती आता इथे राहायला आली आहे. सो ती पण येणारच आहे थोड्या वेळातच आणि आम्ही सोबत जाऊया पूजा करायला वडाच्या झाडाची. तर इथे जवळच आमच्याकडे वडाचं झाड आहे आणि आता पाऊस सुद्धा नाही आहे. सो एक चांगला आहे, म्हणजे आमची साडी वगैरे काही खराब होणार नाही आहे, ते एक चांगलं आहे. सो इकडे छान असं आरतीचं ताट काढलंय बघा. आणि मी सुद्धा छान अशी रेडी झालेली आहे. मागच्या वर्षी आईकडे होते तर खूप छान साज केला होता, तर भारीच केला होता. पण आता इकडे कसं सगळं करावं लागलं, स्वयंपाक सुद्धा प्लस घरातले कामं. श्रेयांश पण आज खूप मला त्रास देत होता, म्हणजे सण सण सुद्धा असला की तो मला जास्तच त्रास देतो, मम्मा ये मम्मा ते. सो त्याच्यामुळे मला भरपूर वेळ लागला कामाला. आणि अशा प्रकारे मी छान अशी रेडी झालेली आहे, तरी पण वेळात वेळ काढून सुंदर अशी रेडी झाली. कशी दिसते नक्की सांगा.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
Thank you. तर आम्ही चाललोय आता पूजा करायला. तिकडे ज्योत्स्ना पण रेडी झाली आहे, रेड कलरची साडी घालून.
आणि मी झाली कोणत्यासाठी कोणता कलर आहे हा गाडीचा? काय ब्लू, थोडा थोडा तसाच येते ग्रीन. इकडे आलो आम्ही वडाच्या झाडाला पूजा करायला आणि ते छोटंसं ब्रह्मदेवताचं मंदिर होतं, तर तिथे आम्ही अगोदर पूजा केली आणि नंतर गेलो झाडाची पूजा करायला. सो इथे आम्ही प्रसाद वगैरे चढवला आणि पूजा वगैरे केली, हळद कुंकू वाहिलं आणि मग झाडाजवळ गेलो पूजा करायला. पकडू लाग मला, पकडू लाग.
हा तिथे ठेवते, हातात नाही ठेव तिथे, ते नाही ते दुसरं ठेव.
इकडे अगोदर पहिले आम्ही सुपारीच्या गणपतीची पूजा केली, त्याला लाल फूल आणि हळद कुंकू वाहिलं आणि नंतर आम्ही सात फेऱ्या मारल्या वडाच्या झाडाला आणि आंब्याच्या ओटी वगैरे भरली आणि पूजा वगैरे आणि आरतीसुद्धा केली. सो
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया, मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया, मी तुझी राखुमाई तू माझा विठुराया.
इकडे बस श्रेयांश आमचा बनाने खायला भिडलाय.
आणि मी इथे आता खाली वाकलोय, चप्पल घालतोय.
आणि ऋत्विक तू किती पटकावले, एकही नाही. अरे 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 ऋत्विक नाही की नाही. सुंदर असं वडाचं झाड आहे, इथे आम्ही आता छानपैकी पूजा केली. खूप छान असे तोरंबे लागलेले आहे आणि बायांच्या ओट्या सुद्धा भरून झाल्या पाच जणीच्या. आता निघत आहे. आता भरपूर मोठं कुंकू लावलेलं आहे मला, मी आता बघते. तर आता आम्ही निघत आहे घरच्यासाठी. फक्त काय म्हणते ज्योत्स्नाची ओटी भरायची राहिली, बाकी माझ्या ओट्या भरून झालेल्या आहे. आणि चला तर आम्ही निघतो आहे घरासाठी.
तुला मी पकडतो.
Thank you for Hitesh Rao, वेळातला वेळ काढून तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. ऑफिसमधून वेळातून वेळ काढून आले ना, त्याच्यामुळे thank you.
इथे जाताना आपण काढतो व्हिडिओ.
सगळ्यांनी रंगवलं तर तू रंगव. मी जास्त नाही रंगवत, ऑलरेडीच रंगली आहे तू. मी पण खूप रंगली होती.
बस. हा, जड झालं.
जड झाला बोलतो. मला हसायला जायचं कधी कधी. विचित्र आहे, विचित्र.
अशा प्रकारे आमची फोटो काढायचे का बरं? आम्ही नंतर फोटो काढणार आहे, त्यामुळे साडी ॲज it is ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे, शायनिंग मारून मारून मजा आलेली. सो चला आता थोड्या वेळात बोलूया आपण. नाही
हो, पण तसं दोरा का गुंडाळतो?
दोरा का?
त्यासाठीच त्याला दोरा गुंडाळला.
हा, नवरा मुठीत राहिला पाहिजे ना म्हणून,
बाय बाय.
है ना?
आता मी ट्रॅक काढून चड्डी.
जान है ना? हाँ, बिल्कुल पानी की तरह। तुम्हारे डायलॉग में जान डाल दी मैंने। लिखी हुई लाइन बोलो तो बेहतर नहीं। तुम्हारे सीन को बेहतर बना दिया मैंने, अब तुम मुझे एक्टिंग सिखाओगे?
श्रेय
त्याला बाथरूम नाही
घेऊन जा,
हो गया वक्त है, मगर आईना देखने के अलावा कुछ
अरे करतो.
घेऊन जा त्याला बाथरूम मध्ये.
मग लाता कशात मारतो मग?
बाथरूमच त्याचा एक रामबाण उपाय आहे. त्याची डोकं जागेवर येते मग.
बाथरूम मध्ये तुला नाही ना, मग लाता कशात मारतो मला तू?
अच्छा क्या अब मतलब जहाज में
सॉरी म्हण बाबाला.
सॉरी मग
जहाज में चलने के लिए थोड़ा
नो सॉरी, नो सॉरी. मग बाथरूम चल.
ये नहीं कि तुम्हारे पैर अच्छे नहीं है, मैं बस ऐसे ही कह रहा था।
सॉरी मग No sorry, no bathroom.
Miss steno,
हा हा नो सॉरी, नो बाथरूम झालंय ना.
क्रूज के साथ आप जो सीन था वो
हाँ, वो आपने उस तरह।
बापरे, राजे झोपले आहे बाबा. टी व्ही पाहू राहिले आहे राजे आरामात. हा हितेश इकडे इकडे दोन मिनिटं. सेट पाय पाय हलवते. हा
ये आप ही
खतरनाक माणूस.
इकडे तर बाय.
वा वा वा.
तुम्हें मालूम था
आमचे श्रेयान सेठ पहा तुम्ही किती आरामात झोपले आहे. अमीर बाप की औलाद आहे हो.
मुझे रंगून राठौड़ ने ऑर्डर मिला।
असा फील येत आहे की असं वाटतं किती रईस घराण्यात बिचाऱ्याचा जन्म झाला होता मागच्या जन्मात.
मैंने इस फिल्म के लिए अपना
आहे ना हितेश?
फोन येत आहे, कॉल येत आहे कोणाचा तरी.
डिलीट कर हे, नको. ए बी सी डी कर. हे नको, एवढं नको दाबू. नो, डिलीट कर, डिलीट कर. नको आपल्याला. हो, काय सांगितलं तुला मी? डिलीट.
बाबा जसं जसं सांगते तसं तसं कर.
हे नको, नो, हे नो.
हां, चेंज कर. वन टू थ्री दाबून दाखव.
काढ हे सगळं.
वन टू थ्री. हां, वन, व्हेरी गुड. टू, हां, आता थ्री, थ्री, वेअर थ्री.
बस बस.
हां, बॅक स्पेस पण समजते आहे ना. Great job.
A B, अरे ए कुठे आहे तू?
बटना खराब होऊन जाईन पण. हा हितेश, तो नाही का कसा एकदम प्रेशर देऊन त्या बटना दाबते लॅपटॉपच्या.
ए बी.
म्हणजे शिकायला पाहिजे, पण तो अशा हलक्या हाताने नाही दाबत. बरं, आज योगा डे आहे तर दोघं जण काहीतरी योगा करून दाखवा, योगाचे मुवमेंट शो करून दाखव.
दश योगा करून दाखवतो.
बाबा बाबा तुम्ही योगा करा आणि मी व्हिडिओ काढतो. ओके, चला.
योगा
अरे डान्स नाही, योगा योगा.
हाच योगा आहे तो.
नाही नो, योगा करणं ना हा काही योगा नाही आहे.
अरे हाच योगा आहे ना, हात पाय.
ते तुम्ही सांगा ना त्याला कसं तसं तसं तो करते का पाहा ना योगा डेच्या दिवशी.
आज योगा डे आहे ना.
हा, आज योगा डे आहे, योग दिवस आहे आज.
हा, वटपौर्णिमा आज एकवीस जून आहे ना, सगळ्यात मोठा दिवस असते आज.
दोन्ही पण आहे. आज सगळ्यात मोठा दिवस पण आहे, वट हे वटपौर्णिमा पण आहे, प्लस योग दिवस पण आहे. चला व्यायाम योगा करून दाखवा दोघे जण.
दोन मिनिट बंद कर ना.
आता ते नका. तर आज योग दिवस निमित्त दोका बापलेकाचा योगा होणार आहे.
इकडे इकडे. हे असं कर, असं कर, असं कर, असं असं.
हा, असं पाय दे
बरं ठीक आहे, पहिले असं करून घे, पहिले असं कर, असं कर पहिले.
पण करत आहे. हा, Very good Shreyansh.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता असं कर, आता असं कर.
हा,
हो.
आता असं कर श्रेय, असं करून दाखव आता तू.
ए बटन लाव, असं कर दोन्ही हात.
हा, व्हेरी गुड.
हा, आता असे कर, असे कर.
हा, व्हेरी गुड.
आता असं कर,
आता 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 सांगा त्याला अजून.
दोन्ही हात असे. आता असं कर,
इकडे चालू आहे आमच्याकडे योग दिवस साजरा करणं. श्रेय, असं असं कर बाबासारखं
असं कर,
कर, असं बाबासारखं.
असं कर ना.
बाबा कसे हात फिरवते फिरव.
हा, केलं.
हा, बाबानं बा कसं केलं. हा, व्हेरी गुड.
आता इकडे बघ
ते ठेवून दे पहिले, यो- योगा कर बाबा जसं जसं सांगते तसं.
खाली.
असं असा पाय करून दाखव त्याला, असा असा
बरं, असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर,
कर तू कर. हा, हात ला हात लावायला लावा पायाला असं, बरोबर वरत करू.
असं असं कर, असं कर.
हा, बाबा करून दाखवते हे बघ. असं तू कर आता.
अरे वा वा वा, छान छान छान, ग्रेट जॉब, ग्रेट जॉब.
हा. हे बघ, हे बघ, हे बघ, बाबा बोलते.
श्रेयू, आता बाबा करते. हा, वाव. आता तू श्रेयांश गेला का बरं बाय? ओ वाव, श्रेयांशनी गेलं. अशा प्रकारे आमच्या घरी मस्त योग दिवस म्हणजेच योगा डे छानपैकी आम्ही साजरा केला आहे. बघू शकता तुम्ही, हितेशने छानपैकी श्रेयांशला शिकवलं आहे योगा.
झाला.
तर अशा प्रकारे करूया आपण आपल्या व्हिडिओला व्हिडिओला एंड. आणि इथेच आमचा व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे संपलेला आहे. आता वाजले रात्रीचे अकरा. तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो आणि श्रेयांश पण झोपते आहे ना श्रेयू? चला मन Shreyu, bye, good night,
नो.
Yeah, good night.
sweet dream, take care, bye bye, see you next time.
Mm-hmm. Take care.
म्हण ना, love you all, love you म्हण, लव you,
चल मी दिले आता टी बस.
Bye.
Bye.
bye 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 bye.